चुकीच्या दिशेने वेगाने जाण्यापेक्षा योग्य दिशेने हळूहळू जाणे कधीही चांगले. ज्या दिवशी तुम्ही तुमचं आयुष्य मनमोकळेपणाने जगाल तोच दिवस तुमचा, बाकीच्या फक्त कॅलेंडरच्या तारखा आहेत. वयाकडून सुंदर क्षण चोरायला शिका, कारण जबाबदाऱ्या कधीच वेळ देत नाहीत. प्रत्येक दिवस चांगला नसेल, पण प्रत्येक दिवसात काहीतरी चांगले असेलच. आनंद कमवता येत नसतो, मात्र तो अनुभव करता येतो. एवढी ओढ लाखो रुपयांना पाहून होत नाही, तेवढी ओढ लहानपणीचा फोटो पाहून लहानपणात जाण्याची होते. आनंदी राहण्याचा साधा एकच मंत्र आहे, अपेक्षा स्वतःकडूनच ठेवा, समोरच्याकडून नका ठेवू. प्रयत्न आणि सातत्य या दोन गोष्टी जवळ असल्या तर आयुष्यात अशक्य असं काहीच नाही. स्वप्न अपलोड लवकर होतात, पण डाउनलोड करायला आयुष्य जातं. नशिबात नसलेली गोष्ट खेचून आणण्याचे सामर्थ्य प्रत्येकात असते, महत्त्वाची असते ती फक्त जिद्द. जगणं कोणाचंच सोपं नसतं. आपलं सोडून बाकीच्यांचं सगळ्यांचं चांगलं आहे असं फक्त आपल्यालाच वाटत असतं. जे ठरवलंय ते मिळवल्या. खेळ तर चालूच राहणार. प्रश्न हा आहे की आयुष्य आपल्याशी खेळत आहे की आपण आयुष्याशी खेळत आहोत. पुन्हा नव्याने सुरुवात हे निसर्गाइतके सुंदर कोणीच शिकवत नाही. सुख कणभर गोष्टीत लपलेलं असतं, फक्त ते मनभर जगता यायला हवं. प्रयत्न करताना चुका होतातच. चुकांमधून येतो तो अनुभव आणि अनुभवातून मिळते ते यश. अपेक्षा थोड्या ठेवल्या की समाधान जास्त मिळतं. जगणं हे साधं असलं तरी चालेल, पण वागणं हे इतरांपेक्षा वेगळं असलं पाहिजे. सौंदर्य हे वस्तूत नसते, ते पाहणाऱ्यांच्या दृष्टीत असते. देणाराही परत घेऊ शकत नाही अशी भेट म्हणजे शिक्षण. शून्यातून सुरुवात करणाऱ्याला हरण्याची भीती नसते. फक्त जिद्द ठेवा, आयुष्याची सुरुवात कधीही आणि कुठूनही होऊ शकते. अडचणीत असताना अडचणीपासून दूर पळणे म्हणजे अजून मोठ्या अडचणीत जाण्यासारखेच आहे.